झाडावरून रतांबे काढतो, नंतर ते वेचून आणतो.
हां.
वेचून आणल्यावर इथे फोडतो. मग खराब बाजूला काढतो, चांगले बाजूला काढतो. चांगल्याचे बारीक करतो आणि खराबाचे दोन तुकडे करून ते विक्रीला घालतात. आणि रतांबे बारीक करतो ना कोकमं, त्याचे मग रस येतो, त्याच्यात फुगत घालतात. 3 दिवस भिजवायची ती सुकून सुकून कडक करून आणि नंतर मग ती सुकली तीन उन्हाला लावून ना की नंतर मग ती पिशवीत घालून ठेवायची आणि मग विक्रीला काढायची.
हां. हां, आणि
हां.
आणि त्यांच्या बियांचा वापर?
तो हे कोकम सरबत वगैरे.
बियांचा वापर मग असे सुकवायचे राख लावून, ती चुलीतली राख असते ना ती लावायची आणि सुकून मग नंतर ते असे हे करून पाकडून हे करायचे, चांगले पिशवीत बांधून ठेवायचे आणि मग ते द्यायचे विक्रीला. हा, पहिली लोक झोडायची दांड्याने, हा गिरणीला लावायचे.
विक्रीला द्यायचे आणि मग ते त्याचं मुठियाल बनवतात. हां.
आता तसं नाही, आता ते येतात ना दरवाजावर बिया न्यायला, अख्खेच बिया घेऊन जातात.
आता डायरेक्टच देतात. हां. अच्छा, मग तेच सगळे प्रोसेस करतात आणि त्याचं मुठियाल बनवतात.
हा हा, तेच करतात. हम्म.
ते मुठियाल कशासाठी उपयोगी पडतो?
मुठियाल बनवतात. ते पाय फुटतात ना आपले, बाजू भेगा पडतात पायाला, त्याला लावतात.
हां, हां.
पण भाकरीला पण लावून खाणारे खातात औषध म्हणून.
हां, म्हणजे तेल नसेल तर तो तेलाचा पण उपयोग तसा होतो.
हा हा, तेल नसेल म्हणून नाही, औषध म्हणून ते पोटात जात मग.
औषध म्हणून पोटात जातं.
हा, असं.
आणि याचा रस पण काढतात ना, कोकम सरबत बनवतात.
हा, कोकम सरबत ते तिकडे खाली.
साखर टाकून.